नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कर्नाटकी चटणी कशी करायची तुम्हाला दाखवत आहे मी. इडली बरोबर आणि उडीद वडा, नंतर डोसा, उत्तप्पा यांच्यावर खूप छान लागते ही चटणी. त्यासाठी मी इथं ओलं खोबरं खवणलेलं घेतलं आहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, अर्धा वाटी, पाव वाटी उडीद डाळ घेतलेला आहे, एक आठ ते दहा वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चिंचेचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. आता आणि ओलं खोबरं हे अर्धा नारळ घेतलेला आहे. आता आपण इथं कढईमध्ये तेल दोन चमचे घातलेले आहेत. तेल तापल्यावरती आपण त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ थोडी लाल चांगली थोडीशी झाल्यानंतर उडदाची डाळ पण लगेचच घालायची आहे. अगदी तांबूस कलर हो पण हे मंद आचेवर भाजायचं आहे. अगदी तांबूस कलर आला पाहिजे त्याला, तरच त्याला खमंगपणा येतो. एक पाच मिनिटात हे बघा लगेच आपल्या ही डाळ भाजून झालेली आहे. आता त्याच्यात आपण वाळलेल्या मिरच्या पण घालूया. एक दोन मिनिटं परतून गॅस बंद करून टाकायचा. त्या आचेवरती तेवढे वाळलेल्या मिरच्या भाजतात. नंतर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं जे घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर चिंचेचा जो छोटा गोळा होता तो पण त्याच्यात घालायचा आहे आणि गार झालेलं उडीद हरभऱ्याची डाळ भाजलेलं सगळं ते सर्व त्याच्यात घालायचं आहे. तुम्ही ही चटणी करून पहा, खूप आवडती मुलांना पण. आणि त्यानंतर न मीठ घालायचं आहे चवीनुसार. हे बघा, अगदी बारीक करायचं नाही आहे, जरा आवळचवळ तसं, आवळचवळ म्हणजे अगदी आवळचवळ नाही, पण अगदी गंध करायचं नाही आहे. चटणी जशी वाटतो तशीच वाटायची आहे. नंतर मी इकडं फोडणी केलेली आहे, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता आणि हिंग जरासा घातलेला आहे. फोडणी ही पूर्ण थंड झाल्यावरती या चटणीत घाला, म्हणजे चटणी जरी राहिली तरी ती काय होणार, नासणार नाही किंवा बाद होऊन जाणार नाही. पण ही चटणी फ्रीजमध्येच ठेवावी लागते. जर तुम्ही दोन दिवस म्हणजे एखाद दिवस पूर्ण खाणार असाल तर दोन वेळेला. तर आपली ही चटणी आता तयार आहे. तुम्ही करून पहा. उडीद वडे, नंतर इडली बरोबर, नंतर तुम्ही डोस्याबरोबर ही कर्नाटकी चटणी खूप छान लागते, मस्त लागते. तुम्ही एकदा आठवणीनं आवर्जून करून पहा. आणि कुठल्या कुठल्या गावातून तुम्ही पाहताय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी आज इडली केले होते, इडली चटणी सांबार असा बेत केला होता. हे बघा. धन्यवाद.